सोलापूर येथील रेल्वे मैदानावर शनिवारपासून सोलापूर मीडिया कप 2024 टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेस प्रारंभ होणार आहे. Solapur Advertising Agency Welfare Association सावा आणि सोलापूर श्रमिक पत्रकार संघाच्या वतीने आयोजित या स्पर्धेत एकूण 8 संघाचा सहभाग असल्याची माहिती सावाचे सचिव नितीन पोरे आणि श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे यांनी दिली आहे.
Solapur Advertising Agencies Welfare Association व सोलापूर श्रमिक पत्रकार संघ यांच्या वतीने 9 आणि 10 मार्च 2024 रोजी रेल्वे ग्राउंड सोलापूर येथे आपण सोलापूर मीडिया कप आयोजन केलं आहे. बऱ्याच कालखंडानंतर, जवळपास 6 वर्षानंतर हे सामने परत भरवण्यात येत आहेत. याच्यामध्ये बऱ्याच न्यूजपेपरचे संघ, इलेक्ट्रॉनिक मीडियाचा संघ यांच्या खेळाडूंमध्ये हे सामने होणार आहेत.
सोलापूर श्रमिक पत्रकार संघाचे हे सुवर्ण महोत्सवी वर्ष आहे. या वर्षात आपण वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम हाती घेत आहोत. यामधीलच श्रमिक पत्रकार संघ आणि सावा यांच्या वतीने क्रिकेट मॅचचं आयोजन येत्या 9 आणि 10 मार्च रोजी रेल्वे ग्राउंड मैदानावर करण्यात आलेलं आहे. या मॅचेसमध्ये 8 संघांचा सहभाग आहे. पत्रकार, जाहिरातदार व अन्य मीडियात काम करणारे जे सर्व खेळाडू आहेत या निमित्ताने एकत्र येतील, एक चांगलं वातावरण राहील, हा या स्पर्धा घेण्यामागचा उद्देश आहे.
येत्या शनिवारी 9 व रविवारी 10 मार्च असे 2 दिवस ही स्पर्धा होत आहे. पहिल्या दिवशीचे सामने लीग पद्धतीने व दुसऱ्या दिवशी टॉप 6 संघातील सामने नॉकआउट पद्धतीने होणार आहेत. स्पर्धेचे उद्घाटन पोलीस आयुक्त एम राजकुमार व पोलीस अधीक्षक शिरीष देशपांडे यांच्या हस्ते होणार आहे. दैनिक लोकमत, दिव्य मराठी, संचार, तरुण भारत, तरुण भारत संवाद, डिजिटल मीडिया पत्रकार संघ असोसिएशन आणि सोलापूर श्रमिक पत्रकार संघ आणि सावा हे 8 संघ स्पर्धेत सहभागी होत आहेत. यासाठी जरिया फाउंडेशन, हाजी फारुख शब्दी फाउंडेशन, आपटे डेअरी यांचे सहकार्य लाभले आहे. आफताब शेख, आप्पासाहेब पाटील, सागर सुरवसे, विक्रांत कालेकर, गिरीश मंगरुळे, नितीन ठाकरे, सुभाष कलशेट्टी, संदीप जवेरी, किरण बनसोडे व संयोजन समितीतील सर्व सदस्य स्पर्धेसाठी परिश्रम घेत आहेत. सोलापुरातील सर्व पत्रकार व मीडिया प्रतिनिधी आमने सामने येणार असल्याने स्पर्धेची उत्सुकता वाढली आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.